तुझं मतदारसंघ येतो, त्याला एक खुर्ची द्यायला सांगा.
शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी सावंतवाडीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. चौथ्यांदा विजयासाठी सज्ज झाले आहेत. बाई, काय सांगाल, सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आहे, 3 विजयानंतर चौथ्यांदा विजयासाठी तुम्ही मतदान केलेलं आहे, कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. खरं तर मी लोकांपर्यंत फार पोचू शकलो नाही, मोठा मतदारसंघ आहे, परंतु लोकांनी एवढं प्रेम दाखवलं की तुम्ही नाही भेटू शकला तरी आम्ही तुमच्याबरोबर आहोत, हे सातत्याने सर्व लोकं बोलत राहिली आणि त्याच्यामुळे एक दिलासा मिळतो, एक आत्मविश्वास येतो आणि तो निश्चितपणे दिलासादायक आहे. एक चांगला असा रिस्पॉन्स हा महायुतीने केलेल्या कामामुळे सुद्धा आहे. माझी लाडकी बहीण योजना असेल, अन्नपूर्णा, वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून लोकांना आज हे सरकार प्रिय आणि ते निश्चितपणे सत्तेवर येईल.
एकूण महाराष्ट्रात 288 पैकी किती जागा येतील, काय वाटतं आपल्याला?
165पेक्षा जास्त जागा या आमच्या निवडून येतील
शिंदे साहेब पुन्हा महायुतीचे मुख्यमंत्री बनतील वाटतंय?
असं निश्चितपणे मला वाटतं.
राणे आणि केसरकर एकत्र आलेले या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाले, काय चित्र असेल सावंतवाडीसह कुडाळ मालवण आणि कणकवलीच्या जागेचं?
सर्व ज्याला खासदार आणि आमदार एकाच विचाराचे असतात त्यावेळेला वेगाने विकास होतो आणि त्याच्यामुळे आमच्या तिन्ही जागा निवडून येतील आणि खासदार साहेब तर आमचे निवडून आलेलेच आहेत, राणे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अतिशय चांगला आणि सक्षम आणि समृद्ध जिल्हा बनवून दाखवू.
एक शेवटचा प्रश्न, नगराध्यक्ष असल्यापासून सावंतवाडी हा तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे, विरोधकांनी खूप खेचून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रत्येक वेळी तुम्ही त्यांना पुरून उरलाय. 23 तारखेला विजयाचा गुलाल उधळण्यासाठी कसे सज्ज आहात आणि सावंतवाडीकरांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
गुलाल हा प्रेमाचा आणि आनंदाचा असला पाहिजे, तो कोणाला चिडवण्यासाठी असता कामा नये. आणि हीच सावंतवाडीची संस्कृती राहिलेली आहे, ही आमच्या संस्थांची संस्कृती राहिलेली आहे. त्याच्यामुळे गुलाल हा एक आनंदाने इथं लोकं उडवतात, कोणालाही चिडवण्यासाठी नाही.
धन्यवाद. आपल्यासोबत होते शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar, सौभाग्यवती त्यांचे आहेत, मुलगी आहे, जावई आहे आणि नातू अर्जुन पण या मतदानासाठी खास मुंबईवरून आलेला पाहायला मिळतोय. निश्चितच deepak kesarkar हे चौथ्यांदा विजयासाठी मतदान त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी दावा केला आहे की सिंधुदुर्गसह सावंतवाडीतील सह तिन्ही जागा ज्या आहेत ही महायुती जिंकेल आणि पुन्हा महायुतीची सत्ता येऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील.
ए जरा हो, यांचा एक त्यांना सामला आहे.
कॅमेरामॅन विधानसभा भरत केसरकर, Mumbai Tak, सिंधुदुर्ग, सावंतवाडी.
हिराब तुम्हाला घ्यायचा आहे का?